नमस्कार मित्र हो. अशी क्षण कॅप्चर करायला वेळ लागत नाही आणि असो. तर मित्रांनो, मी आता इथून चाललो आहे घरच्या साईडला. बघतो आता गाडीला हात देऊन. चलो, कोई रुकने को तैयार है नहीं, तो अभी क्या है ना, अपना चल रहा है कुछ घर को जाने का है अभी. जसं की आपल्या बकरीचं दुखत आहे आणि मेडिकल घेऊन अर्जंट जाणं ही जाणं आहे, जाणंच पडतं. आता काय आहे, घरी मेडिकल अवेलेबल नसल्यामुळे अशी काशी होते, बरोबर की? जर मित्रांनो, मेडिकलचं कसं असतं माहिती आहे का? आता ह्या ज्या गाड्या गेल्या, ह्या बघा आता कशा वळत्या. इकडल्या साईडला आहे कॉलेज, तर कॉलेजकडे चालले ते मुलं. तर काय ते बघू शकता, ही पालथं मला दाखव मला दाखव करू लागलं. मित्रांनो, गाडी लागल्यानंतर घरी जायचं आहे. शेळीला आता झालेला आहे मास्टायटिस. काठेवाडीमध्ये हाच एक लय खूप मोठा प्रॉब्लेम आहे की शेळ्यांना मास्टायटिस खूप मोठ्या प्रमाणात होतो. म्हणजे एवढा नाही होत, पण मग होतो, कारण आता लाईव्ह स्टॉक आहे, याच्यामध्ये रोगराई तर चालतच राहणार. तुम्ही किती तर हे बघू शकता मित्रांनो, हे जे मलम आहे विस्प्रेक, हे मलम तुम्ही यूज करू शकता. आता हे बरं झालं थोड्या किमतीत भेटलं मला. एकदम थोड्या प्रमाणात आपण यूज करणार शेळीच्या काशीवर. बघू फरक पडतो की नाही पडत. चलो भाई. मित्र हो, नाव काय दादा तुमचं?
लहू पवार.
लहू पवार. अरे ओळखतो मी तुम्हाला, ते बघितलं होतं मी. तर आपले लहू भाऊ मस्तपैकी भेटले आपल्याला चालता बोलता.
हे रेकॉर्ड झाले का सध्या? लाईव्ह नाही?
हां, नाही नाही, रेकॉर्डिंग आहे. जस्ट व्हिडिओ शूट करत होतो. <laughs> चलो भाई. दादा फॉलोअर होते आपले. दादाला नेमका अचंबा पडला की नेमकं हा आहे कोण. असे सबस्क्रायबर दिवसातून दोन चार दोन चार भेटत असतात मित्रांनो. ह्या इलाक्यामध्ये चालूच असतं. कुठं चालले दादा?
मार्केट झालं मार्केट.
नाही नाही. दादा चालला मार्केटला. तर खूप भारी वाटतं कोणी असं भेटल्यावर. आणि काही दिवसांना असं जगो जगह मिलेंगे अपने फॉलोअर्स लोक. फॉलोअर्स तर म्हणणार नाही मी, आपली फॅमिली आहे ही सगळी. लव भाऊ नाव होतं इथं. तर असंच बरेच लोक भेटतात. व्हिडिओ शूट करण्यापूर्वी दोघं जण येऊन गेले. चालता चालताच रस्त्यावर मिळतात. म्हणजे बघा किती आपलं आणि व्हिडिओ बनवण्याचा हाच खरा उद्देश असतो मित्रांनो. आपली फॅमिली वाढत चालली आहे, खूप मस्त अशी फॅमिली होत चालली आहे आपली. कोणी इंस्टाग्रामवर भेट देतं, कोणी यूट्यूबवर भेट देतं. आता हे जो होत आहे तर हे इंस्टाग्रामवर आपले व्हिडिओ बघतात. तर तुम्हाला जर इंस्टाग्रामवर फॉलो करायचं असलं तर खाली कमेंटमध्ये जा, आपल्या इंस्टाग्रामच्या आयडीला लिंक दिलेली आहे, ती लिंक जाऊन तिथं फॉलो करा. तुम्हाला अशी तिथं पूर्ण मजेदार व्हिडिओ आहे मित्रांनो. तिथं काही इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ मी दुसरी ID बनवलेली आहे, पण त्यावर एवढं हे होत नाही. पण मग मनोरंजित करण्याचं काम तर आपण 100% करतो मित्रांनो. इंस्टाग्रामवर नाच गाणे वगैरे, येडे चाळे ज्याला म्हणतो आपण, येडे चाळे, ती येडे चाळे आपण त्या इंस्टाग्रामवर करत असतो. जर कोणाला कॉमेडी पाहण्याची सवय असेल तुम्ही इंस्टाग्रामवर जाऊन भेट देऊ शकता. खाली कमेंटमध्ये लिंक दिली आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे. बाकी गाडी काय माहिती लागते की नाही लागते. हे दिवस तर मित्रांनो मला खूप आठवणार माझ्या जिंदगीमध्ये. हा चलो शेजारी सोबत निघाला लागणार, भेटली गाडी.
मला वाटलं रोजच्या कामाला लागला तू काय रुंदी करत व्हा म्हणून.
काय रुंदी करा काय काय.
मग टपकन लगेच मला आत येते ना.